आयुष्यामध्ये तुम्ही लहान आहात, 10वी 12वीच्या आतमध्ये तुम्हाला परीक्षेचं टेन्शन, अभ्यास करायचं टेन्शन, 12वी झाल्यानंतर ग्रॅज्युएशन, नोकरीचं टेन्शन, त्याच्यानंतर लग्नाचं टेन्शन, त्याच्यानंतर फायनान्शियल स्ट्रॉंग होणं, परत एखादा रूम घेणं किंवा एखादा बिझनेस करणं किंवा एखादी शेती डेव्हलप करणं, त्याचं टेन्शन, त्यानंतर मुलांचं टेन्शन, मुलांच्या लग्नाचं टेन्शन. आयुष्यामध्ये टेन्शन हे Permenent राहणार आहे. त्यामुळे लय टेन्शन घेऊ नका, निवांत राहावा आणि लाईफ एकदाच भेटते. त्यामुळे तुम्ही कष्ट भरपूर करा, मी कष्टाला नाही बोलत नाही, पण एन्जॉयमेंट पाहिजे. म्हणजे एक वर्षातून एकदा किंवा दोनदा फिरायला जाणं फॅमिलीसोबत, परत चांगलं खाणं, चांगलं कपडे हाय लेवलचे घालणं, थोडं तर एन्जॉयमेंट पाहिजे. नाही तर तुम्ही कष्ट करताय करताय गाढवासारखं, त्याचा फायदा काय? तुम्ही त्याचा भोग घेऊ शकत नसाल तर. आयुष्यभर कमवणार, मुलांच्या हवाली करणार, मुलं कशी निघणार आहेत तुम्हाला माहिती आहेत का? नाही. तुम्ही मरमर म्हणणार आणि मुलं एका झटक्यात उडवून टाकणार. त्यापेक्षा तुम्ही पण थोडा भोग घ्या आणि मुलांना सगळ्यात महत्त्वाचं, आयुष्यात पैसे कमी कमवा, पण मुलांना आहे ना संस्कार चांगले द्या. कारण का पैसा तुमचा एका स्टेजपर्यंत काम करणार आहे किंवा तुम्हाला समाजामध्ये दर्जा देणार आहे किंवा घरात दर्जा देणार आहे. पण एक टाईम असा येणार आहे की सगळं मुलांच्या हवाली करायला लागणार आहे आणि तेव्हा तुम्हाला महत्त्वाचं असणार आहे म्हणजे फक्त दोन टायमाचं जेवण आणि घरात ठेवणं. तुमच्या मुलांना जर संस्कार चांगले नाही भेटले किंवा तुम्ही संस्कार नाही चांगले दिले तर ते दोन टायमा जेवण भेटू शकत नाही आणि तुम्हाला घराच्या बाहेर पण काढू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि विजयच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.